नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत Holi special thandai powder premix. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा घरी तुम्ही अगदी सहज आणि अगदी झटपट हे पावडर सहज बनवू शकता. ही थंडाई पावडर तुम्ही एकदा बनवून फ्रीजमध्ये 6 महिने स्टोअर करून ठेवू शकता. बिना फ्रीजची ही 1 महिना आरामात चांगली राहते. आणि ही थंडाई पावडर वापरून तुम्ही आईस्क्रीम, कुल्फी, बासुंदी, शेवाळ्यांची खीरसुद्धा बनवू शकता. आणि हीच पावडर वापरून होळीसाठी खास थंडगार असं मसाला दूधसुद्धा आपण बनवू शकता, ज्याची रेसिपी आता आपण बघणार आहोत. बस होळी आता अगदी जवळ आलेलीच आहे, आपण सुद्धा बनवा आणि एन्जॉय करा सर्वांसोबत होळी. रेसिपीला सुरुवात करूया. वर एक पॅन तापायला ठेवला मी, त्यात टाकायचं सर्वात आधी 1/4 कप बदाम, तितकेच काजू 1/4 कप, तितकेच पिस्ता 1/4 कप, 2 टेबलस्पून आपल्याला टाकायचे आहे टरबूजाच्या बिया म्हणजे मगजच्या बिया. हे झालं 2 टेबलस्पून. 1 टेबलस्पून म्हणजे 1 मोठा चम्मच आपल्याला घ्यायची आहे बडीशोप, 12 ते 15 काळी मिरी, 1 टेबलस्पून खसखस म्हणजे पॉपी सीड्स. ही आहे 6 वेलची, याला मी फोडून घेतलं, यातल्या बिया मी साईडला केल्यात. या आहेत थोड्याशा म्हणजे 1/4 कपच सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा, नाहीतर या मार्केटला सुद्धा मिळतात विकत. आणि नसेलच तर गुलाबाचं फूल घ्या, त्याला थोडा वेळ तोडून असं त्या फुलाच्या पाकळ्या वेगळ्या करून मायक्रोवेव्हमध्ये ठेवा, तसं सुद्धा चालतं. 2 मिनिट त्याला गरम करा किंवा मग एक दिवस हवेशीर ठेवा एखाद्या डिशमध्ये, पाकळ्या बनून जातात. आता आपल्याला गॅस चालू करायचा आणि याला आपल्याला खूप असं भाजायचं नाहीये, अगदी फक्त यातलं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे एवढंच आपल्याला गरम करायचंय. आणि हा थंडाई मसाला बनवताना गुलाबाच्या पाकळ्या मात्र नक्की टाका, कारण याच्याशिवाय फ्लेवर येत नाही चांगला. याला अगदी हलकंसं 2 ते 3 मिनिट आपण भाजून घेऊ. बस थोडंसं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, खूप जास्त भाजायचं नाहीये, कारण भाजल्यामुळे काय होईल, याची सेल्फ लाईफ ही वाढते. मग तुम्ही या मसाल्याला तुम्ही 6 महिने सुद्धा ठेवू शकता. याला 2 मिनिट झाले, आता आपण गॅस बंद करायचा आणि हे गरम झालं असेल छान, आता हात लावून बघायचं काजू बदामला. हे बघा मी हातात घेऊन बघितले, हे छान आता असं गरम झालेलं आहे. हे आहे जायफळ, अगदी थोडंसं जायफळ यात किसून घालायचं. खूप जास्त जायफळ घालू नका, कारण सर्वांनाच माहिती आहे की जायफळमुळे खूप झोप येते, पण थोडंसं टाकायचं असतं जायफळ.
बस, इतकं जायफळ पुरेसं झालं. हा सर्व मसाला आता आपण थंड करून घेऊ आणि नंतर याला मिक्सरमधून काढून घेऊ. सर्व आता थंड झालं. यात टाकायचं आता थोडंसं केशर. ऑप्शनल आहे, तुम्हाला केशर जर वापरायचं नसेल तर तुम्ही थोडीशी हळदसुद्धा वापरू शकता. ही घेतली आहे मी थोडीशी दालचिनी पावडर. तुमच्याकडे पावडर नसेल तर दालचिनीचा एक तुकडा याच्यात टाकून द्या, चालेल तसं सुद्धा. आणि आता सर्वात शेवटी घालूया 1/4 कप साखर. जर तुम्हाला साखर आत्ता वापरायची नसेल तर तुम्ही पिठी साखर करून ठेवा, तुम्ही साखर नंतर सुद्धा वापरू शकता. पण मी आता हे प्रीमिक्स बनवत असल्यामुळे मी साखर आत्ताच टाकली. आणि हा मसाला मिक्सरमधनं फिरवताना एक लक्षात ठेवा की याला खूप एक सारखं लगातार असं फिरवू नका, कारण मग काय होईल की ते जे मसाले आहेत आपले बदाम, काजू वगैरे जे आहे, हे ड्रायफ्रूट्स हे ऑइल रिलीज करतात. त्याच्यामुळे मग तुम्ही त्याला एक सारखं फिरवू नका, थोडंसं थांबवून थांबवून फिरवा. तयार झाली थंडाईसाठी लागणारी मसाला प्रीमिक्स पावडर. यावर आता मी थोड्याशा टाकते गुलाबाच्या सुकलेल्या पाकळ्या. आणि हा मसाला तुम्ही बाहेर 1 महिना चांगला असा ठेवू शकतात बरणीमध्ये भरून. आणि तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचा असेल तर तुम्ही याला फ्रीजमध्ये 6 महिने आरामात ठेवू शकता. फक्त याला 1 महिन्यानंतर मात्र फ्रीजमध्ये ठेवा. हाच मसाला वापरून आता आपण थंडाई बनवू. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते मी 1 ग्लास अगदी थंड दूध फ्रीजमधून काढलेलं. जर थंड दूध नसेल तर तुम्ही याच्यात मग थोडासा बर्फ टाका. यात टाकूया 2 टीस्पून आत्ता बनवलेला मसाला, थंडाई मसाला. आणि याला आता मिक्सरमधून थोडं फिरवून घ्यायचं. तयार झाली थंडाई. कलर बघा किती छान आला, केशरमुळे हा कलर येतो. आता याला आपण सर्व करायचं. थोड्या गुलाबाच्या पाकळ्या डेकोरेट करायचं, छान दिसतं. थोडासा पिस्ता, थोडंसं केशर. तयार झाली आपली होळी स्पेशल थंड थंड थंडाई. आपण सुद्धा बनवा आणि होळी एन्जॉय करा सर्वांसोबत. आपल्या सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.